तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जो देहबुद्धी कर्तव्याकरता, निष्ठेकरता, जीवनासहित ऐश्वर्यासहित अर्पण करतो तो साधू, तोच साधू ओळखावा. जो आपल्या सर्वस्वाला कर्तव्याकरता आणि ध्येयाकरता नेछावर करतो हा तान्हाजी साधू होत आहे. जे तुम्हाला सांगतो ते ह्या करता. साधूला सुद्धा मठाचा त्याग करवत नाही, शिष्यांचा त्याग करवत नाही, प्रतिष्ठेचा त्याग न करता तुझी गादी उंच का माझी गादी उंच म्हणून भांडणारे साधू. पण गादी नव्हे तर मंच, गादी, ऐश्वर्य आणि पोराचं लग्न ह्या सर्वस्वाला ज्यांनी तिलांजली दिली त्या महाभागांना आपण साधू म्हणणार नाही काय? त्या साधूंची चरित्र चांगल्या पद्धतीने लोकांमध्ये मार्गदर्शक व्हावी. आमच्या खाली आहे, आमचे वाघ आहेत, यांनी त्याची चित्रण करायचं ठरवलं, कात्रण नव्हे. चित्राची कात्रण करणाऱ्याला उंदीर म्हणतात. नाही खरं, तुमच्या इकडे कोण करतो चित्राची कात्रण? उंदीर कातरतो दोरी, नाडा. पण जर ज्वलज्जाल अशा भवानीची समशेर आणि ती पातं लावलेली असली आणि उंदराला कातरायला दिली तर त्याचं तोंड कातरून जाईल, पण ती तरवार कातरली जाणार नाही. भगवान शिवाजी महाराजाची तरवार तिखट होती, तशी त्यांची निष्ठा त्यापेक्षा जिवंत आणि तिखट होती. तरवारीमुळे त्यांना पाणी चढलं नाही, तर त्यांच्या तेजाचं पाणी तरवारीवर चढलं आणि ती तरवार साधी भवानी तरवार झाली. हे सामर्थ्य ज्यांच्या असलेल्या निष्ठेच्या चरित्राच्या चित्राने होतं, ती चित्र कातरणारे तुम्ही उंदीर बनाल काय? मग ते पांढरे उंदीर असले तरी काही फोटो मोठे चांगले असतात असं. उंदराच्या अनेक जाती आहेत, काही काळे उंदीर आहेत, काही पांढरे आहेत. कोणी तर सांगितलं की आमच्या इथं 3 किलोचा एक उंदीर होता. कोणी सांगितलं की उंदराची बिस्किटं होतात. तर मी सांगितलं मग अधिक धान्य पिकवण्याच्या ऐवजी आधी उंदीर पिकवा म्हणून सांगायचं की नाही. म्हणजे लोकांना धान्याची टंचाई राहणार, त्याची बिस्किटं झाली तर चांगलीच गोष्ट आहे. पण ते झाली की नाही मला माहीत नाही. पण पुण्याच्याच पुणे ग्रस्तांनी उंदराची बिस्किटं चांगली होतात म्हणून छापलं होतं, मला फार आनंद झाला. पण उंदराची बिस्किटं होण्याचाही त्याचा प्लेग होतो हे नंतर मला कळलं. आणि मग म्हटलं की हे उंदराचं पीक म्हणजे माणसाचं मरण.
काही माणसं उंदरासारखी असतात, त्यांना कातरण्यात गोडी असते आणि शिंप्याला कातरलेलं जोडण्यात गोडी असते. शिंप्याकडं पाहिलं तर सहजच आपण म्हणतो, ए पा खिशे कातरतात. तुमच्या इकडं दर्जी काय कातरतो? पोलीसचे सुद्धा खिशे कातरल्याशिवाय राहत हा. म्हणून आम्हाला शिंप्याचा आदर्श ठेवायचा नाही, चित्रण करायचं आहे शिवाजी महाराजांच्या मानवीय उत्कर्षात्मक असलेल्या गुणांचं. हे चित्रण होताच मसनवाट्या गुरगुरायला लागतील, षंढ पुरुषार्थी बनायला लागतील. आमचे नाही ते वाचे षंढ, यांना काय सांगावं. तिथं परवा आत्ता मी गेलो तो पोरगा मला सांगत होता, महाराज तुम्ही शांडूची स्तुती गाता का? त्यांनी मोटार राममूर्तीने का तो कोणता मूर्ती त्यांनी ती मोटार अडवली आणि आपल्या दंडाला बांधून आणि अंगावरनं मोटार जाऊ दिली. अहो त्याच्या अंगावरनं गेली, पण माझ्या डोक्यावरनं मोटार गेली तरी मी डगमगलो. फार मोठा शूर आहे. शूर कशाला असावं लागतं म्हणे. मग काय झालं, मरीन ड्राईव्हच्या अलीकडे त्या पुलाखाली उभा होतो, वरतून मोटारी गेल्या म्हणे, मला काहीच झालं नाही. असे आपले डोक्यावरून मोटार जाणारे शूर. पोट्या नापास झाला नाही कधीच नाही म्हणे. हे 3दा झाले, 5दा झाले, पण मी नापास कधीच झालो नाही. म्हटलं मोठा बुद्धिमान असला पाहिजे, ते कशाला असावं लागतं म्हणे. नापास कसा झाला नाही, कधी परीक्षेला बसलोच नाही. अशा तऱ्हेचे चित्रकार नको आहे. काय आता आम्हाला पुष्कळसे सिनेमा नटीचे चित्रकार दिसतात, मला म्हणतात आमचं अभिनंदन करा. तर म्हटलं कशा करतात? म्हणे कला आली. अरे म्हटलं कलेला विकल करून टाकलंच बेट्या, कलेची कला खुलवण्याची शक्ती तुझ्या असलेल्या अंतर्गत प्रतिभेत राहिलीच. हे कलाकार तयार व्हायला हवेत की शिवाजीच्या सुप्त प्रयत्नाला 300 वर्षापूर्वी वा 200 वर्षाच्या शिवाजी आज तुमच्या हृदयात जिवंत करणारे असे कलाकार जर चित्र काढायला लागतील तर त्यांच्या चित्रांनी नुसत्या नोटाच मिळतील, पैसेच मिळतील असं नाही, तर त्या चित्राच्या चिंतनाने मानवीय हृदय चित्रित होईल आणि त्या अंतरंगाचं चित्रण तयार होऊन शिवाजीची प्रतिमा जर त्या हृदयात ठसली तर हृदयो हृदयी प्रकाश पडला सत्वांचा धृतीधर, असा अंतःकरणामध्ये प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही. असा आमचा वाघोबा आलाय. म्हटलं की नाही, हे चित्राचं काम त्यांनी केलं आहे. मीही प्रार्थना केली की वाघा, तर आता या माणसाला वाघ म्हणून तू तसं चित्रकार की हे माणसं इथले वाघ बनले पाहिजेत. तो नका महाराज, का वाघ बनली तुम्हाला खाऊन टाकल्याशिवाय राहणार नाही. अहो तो वाघ नाही, हा आमचा हिंदूंचा वाघ. म्हणा त्याला, हे हिंदू नरसिंहा प्रभो शिवाजी राजा.
हा तो नराचा सिंह, नरव्याघ्र. व्याघ्र नव्हे तर व्याघ्राचा पराक्रम आणि माणसाची नीतिमत्ता एकत्रित आल्यानंतर तो नरव्याघ्र होतो. व्याघ्र पशु राहत म्हणून पराक्रमाचं चिन्ह म्हणून वाघोबा नाव दिलेलं असतं. नाही तर मला वाटलं ते आले ते कळल्याबरोबर तुम्ही म्हणाल की वाघ आणि इथं आले, तुम्हाला इकडं तर दरवाजा बंद आहे, आता कुठून जाईल? पण तसे ते वाघ राहत. आपल्या अंतःकरणात शिवाजीचं चित्र जागृत करण्याकरता त्यांनी केलेली चित्रकला मी पाहायला गेलो आणि मी चित्रासारखा त्या चित्राकडं पाहून चित्रासारखा स्तब्ध झालो. माझी हालचालच संपली. त्या चित्राकडं पाहून विचित्र झालं माझं मन आणि त्या मनाला पुन्हा उन्मन करण्याकरता ज्या चित्रांच्या साह्याने आमचं जीवन चित्रित केलं जातं तो अंतःकरणाला शौर्याचा, धैर्याचा, नीतीचा, न्यायाचा, कर्तव्याचा, गृहस्थाश्रमाचा आदर्श लोकांपुढे मांडणारा हा हे हिंदू नरसिंहा म्हणा, हे हिंदू प्रभो शिवाजी राजा. एक एक रक्ताचा कण घेतला तर त्याची सेल बनत नाही, पण अशा अनेक रक्तांना संघटित केलं म्हणजे सेल्स बनते आणि ह्या सेल्स संघटित झाल्या की मानवीय जीवन बनतं. त्यातलं प्रत्येक सेल पुन्हा वेगळी केली की त्याचा मुर्दा बनतो. म्हणून सामूहिक सेल्सचं जे जीवन त्याला मानवीय जीवन म्हणतात. मुर्द्याच्या अंगात सुद्धा रक्त आणि रक्ताच्या सेल्स असतात, त्यातही प्रोटोप्लाझम असतो, जीवन असतं, पण त्याला आपण जीवन म्हणत नाही, प्रेत म्हणतो. प्रेतात सुद्धा सजीव पेशी म्हणजे सजीव अंश असतो, पण सामूहिक सर्व पेशींचं मिळून जे जीवन असतं ते फक्त माणसाच्या लाईफमध्ये असतं. ते असलेल्या नुसत्या नुसत्या एक एक त्या बॅक्टेरियाच्या सेलमध्ये असत नाही. शिवाजींनी हे सिद्ध केलं, एक एक रक्ताचा कण असलेला हा मनुष्य त्याला कणरूप न देता त्याला समूहाचं पेशीरूप द्यायचं आणि अशा अनेक पेशींचं शरीर म्हणजे एक शरीर मोठा जीव समुदाय आहे. तसं राष्ट्रातल्या भिन्न भिन्न समुदायाला एक रूप करून ज्यांनी एक राट बनवलं आणि मग त्यांनी घोषणा केली, म्हणा स्वस्तिसाम राज्यम स्वराज्यम वैराज्यम पारमेष्ठ्यम राज्यम एक राट इति समुद्रपर्यंताया. अशी घोषणा करण्याची शक्ती ज्या शिवाजीच्या संस्कृतीमध्ये होती त्या शिवाजीला आपण संत म्हणू, अवतार म्हणू. का म्हणू? वरती असलेला शिवाजी खाली आला, खालच्या मावळ्यांना वरती नेण्याकरता. पोहरा वरती असतो तो खाली येतो, खाली जाण्याकरता नव्हे तर खालच्या पाण्याला वरती आणण्याकरता तो खाली जात असतो. तसं जनतेला वरती नेण्याकरता जो खाली उतरला आणि खाली उतरून सर्वांना पुष्पक विमानात बसून मानवीय नररूपाचा स्वर्गात नेऊन पोहोचवण्याचा ज्यांनी यत्न केला त्या शिवाजीला म्हणून अवतारी म्हणू आम्ही त्यास.
त्या शिवाजीची ती चित्र चांगल्या पद्धतीने आपल्या ह्या आणि त्या बाहेरच्या आश्रमात काढून धर्मप्रचाराचं नवीन जीवनदायी तत्वज्ञान लोकांपुढं मांडायचं आहे. कारण जुना धर्म तुम्ही विसरून गेला आहात आणि धर्माच्या प्रेतालाच धर्म समजून बसला हा, खोबरं विसरून गेला आणि नरोटीची पूजा करीत राहिल्या. नरोटीच्या उपासकांनो, पुन्हा त्या खोबऱ्याकडं चित्त वेधित व्हावं म्हणून शिवाजीची चित्र आपल्याला पाहिजे. आज त्यांना मुद्दाम बोलावलं की त्या जनतेच्या हृदयात ती चित्र उमटावीत म्हणून भिंतीवरती कशी काढून द्याल ते सांगा. आणि हे काढण्याकरता आज त्यांनी कुठं जागा आहे, कारण चित्र कुठेही काढता येत नाही, त्याला जागा जरा साफ पाहिजे, पडदा पाहिजे तो कॅनव्हासचा. नुसता आपला तरटच नेऊन ठेवलं तर ते सूत्रसुद्धा उकडलेल्या तोंडाचं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चित्राला सुद्धा पार्श्वभूमी ती बरोबर आहे की नाही म्हणून ते आले आहेत. ते म्हणतात तुमच्या असलेल्या भक्तांच्या हृदयाची असलेली पार्श्वभूमी काय त्याला म्हणतात, त्याला म्हणतात ते ग्राउंडिंग, ते त्याच्या आधीचं जे संबंध पूर्वतयारी आहे की नाही. नसेल तर मी चित्र काढून ते विचित्र झालं आणि तिसऱ्याने कातरून नेलं तुम्ही माझ्यावर रागावाल. म्हणून तुमच्या हृदयाच्या त्या अंतःकरणाच्या पटलावर ही प्रेमाच्या कुंचल्यानी निष्ठेची शाई घेऊन काढलेली चित्र शिवाजी महाराजांची चित्र तयार व्हायची आहेत. ह्या चित्राला उंदीर कातरू शकणार नाही, पाणी बुडवू शकणार नाही, अग्नी जाळू शकणार नाही. नयनं छिन्दन्ति शस्त्राणि नयनं नयनं दहति पावकः. आरेराव गेले, तुरेराव गेले, आहेराव गेले, पण त्यांची नावं गेली. पण ज्यांचं नाव तो स्वतः देहाने गेला असताना आमच्या हृदयाच्या फलकावर लिहिलेलं आहे, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र आपल्याला काढायचं. हे काढण्याच्या दृष्टीने मातांनो आपल्या मुलांना शिकवा की अशी चित्र पहा, नाही तर कशी पहा. रस्त्यात फलक लागलाय, मला वाटलं की काय आनंदाची गोष्ट आहे, यांच्या घराकडे चाललो, तिथे एका पाटीवर लिहिलं होतं हे प्रेमनगर. मला कपाळच बडवून घ्यावं. त्याचं नाव काय ठेवलं होतं? प्रेमनगर. आता ते प्रेमनगर आहे काय? म्हणून असलं प्रेमनगर आम्हाला नको. शिवाजी तुम्ही प्रेम शिकवलं, पण हे असं तऱ्हेचं असं अगदी स्नो पावडरवालं प्रेम तुम्ही आम्हाला शिकवलं नाही. तुम्ही आम्हाला लिपस्टिक लावायला शिकवली नाही. तर प्रसंग पडला तर आपल्या अंतःकरणाच्या रक्ताच्या कुंकवानी त्या भवानीची पूजा करून बोल भवानी की जय म्हणणारं ते कर्तव्याचं चित्र आपण रंगवलेलं आहात. ती चित्र पाहण्याकरता हे पसायदान पाठ करावं लागतं. ते पसायदान शिकवण्याकरता हा धर्म म्हणजे तुमचा नुसता पळीपंची पात्र्यावाला नुसतं गंध टिळे माळा ह्यात नसून ते मानवीय हृदयाच्या पोथीत लिहिला गेलेला हा धर्म लोकांना शिकवण्याकरता शिवाजी महाराजांची चित्र आपल्याला पाठ करायची आहे. आपण सगळे भक्तगण तसल्या चित्रांकडे त्या दृष्टिकोनातनं बघा, एवढी प्रार्थना करून त्या चित्राचं सार आता तुम्हाला हे सांगतील. म्हणा आता विश्वात्मके देवे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.